Bhandara मध्ये गोसेखुर्द धरणातून 55,272 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. पाण्याचं प्रमाण आहे आणि सिंचनासाठी गोसेखुर्द धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग आहे, या सगळ्यामध्ये आता काही आकडेवारी समोर येते. पाण्याच्या विसर्गाचा Bhandara, Nagpur आणि Chandrapur या जिल्ह्यांना फायदा होतोय. गोसेखुर्द प्रकल्प हा पूर्व विदर्भातील Bhandara जिल्ह्याच्या पवनी तालुक्याजवळच्या वैनगंगा नदीवर उभारलेला महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. Bhandara, Nagpur, Chandrapur या तीन जिल्ह्यांमध्ये जवळपास 2,50,800 हेक्टर जमिनीला सिंचनाचा लाभ देणं हा महत्त्वाचा उद्देश त्यामागे होता आणि आता गोसेखुर्दमधून विसर्ग करण्यात आलाय, ही दृश्य आपण बघतोय. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. अक्षय, हा जो विसर्ग आता गोसेखुर्दमधून सुरू झालेला आहे त्याचा नेमका कसा आजूबाजूच्या परिसरातल्या नागरिकांना फायदा होईल?
नक्कीच गोसेखुर्द प्रकल्प हा पूर्व विदर्भातील Bhandara जिल्ह्याच्या पवनी तालुक्याजवळ वैनगंगा नदीवर उभारलेला महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पाचा उद्देश Bhandara, Nagpur आणि Chandrapur या तीन जिल्ह्यातील सुमारे 2,50,800 हेक्टर जमिनीला सिंचनाचा लाभ देणे आहे. तसेच या प्रकल्पामधून जलविद्युत निर्मिती करणे, मत्स्यपालनाला प्रोत्साहन देणे असा या प्रकल्पाचा उद्देश आहे. त्यामुळे गोसेखुर्द धरणातून 55,272 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे.
जी, धन्यवाद अक्षय दिलेल्या माहितीसाठी.